तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा साक्षात अनुभव घ्यायचा असेल, त्यांच्या कृपेचा वर्षाव अनुभवायचा असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी. कारण आज आपण एका अशा दिव्य मंत्राबद्दल बोलणार आहोत ज्याच्या जपाने तुम्हाला स्वामींचा अनुभव नक्कीच येईल. चला तर मग जाणून घेऊया कोणता हा चमत्कारी मंत्र आहे आणि त्याचे रहस्य काय आहे. हा मंत्र आहे तारक मंत्र. तारक मंत्राचे महात्म्य आणि त्याचे उगम सर्वात आधी जाणून घेऊया. आपल्या महाराष्ट्रात स्वामी समर्थांचे भक्त कोट्यावधी आहेत आणि स्वामी भक्तांसाठी ते एक संत नाही तर चालते फिरते दैवत आहे. स्वामी समर्थांचा तारक मंत्र हा त्यांच्या भक्तांसाठी एक संजीवनी आहे. हा मंत्र म्हणजे स्वामींच्या शक्तीचे आणि त्यांच्या कृपेचे एक माध्यम आहे. अनेक भक्तांना या मंत्राच्या जपाने स्वामींचा प्रत्यक्ष अनुभव झाला आहे. पण हा तारक मंत्र म्हणजे नेमकं काय? तर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र अतिशय साधा आणि सोपा असला तरी त्याची शक्ती अफाट आहे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा तोच तारक मंत्र आहे. या मंत्राचा उगम आणि प्रचार स्वामींच्या लीलांमधून झालेला आहे. स्वामींनी स्वतः अनेक भक्तांना या मंत्राचा जप करण्याचा सल्ला दिला होता, जेणेकरून त्यांना संकटातून मुक्ती मिळेल आणि स्वामी कृपेचा अनुभवही येईल. या मंत्राच्या प्रत्येक शब्दात स्वामींचा चैतन्याचा वास करते, अशी भक्तांची दृढ श्रद्धा आहे. आता आपण थोडक्यात स्वामी समर्थांबद्दल जाणून घेऊया. अक्कलकोटचे वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्तात्रयांचे तिसरे पूर्ण अवतार मानले जातात. त्यांच्या लीला अगाध आहेत. ते इसवी सनाच्या 19व्या शतकात अक्कलकोट येथे प्रकट झाले आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रालाच नाही तर भारताला आपल्या दिव्य आणि चमत्कारांनी भारावून टाकले. त्यांनी भक्तांना केवळ आध्यात्मिक मार्गदर्शनच नाही तर त्यांच्या संसारिक अडचणीही दूर केल्या. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे त्यांचं वचन आजही करोडो भक्तांना आधार देते. आणि या वचनाची सत्यता अनुभवण्यासाठी तारक मंत्र हा एक प्रभावी उपाय मानला गेला. आता तारक मंत्र आणि स्वामींचा अनुभव याच्यात एक अद्भुत नातं आहे. तर स्वामी समर्थ आणि तारक मंत्र यांचे नाते अतूट आहे. जेव्हा एखादा भक्त पूर्ण श्रद्धेने, एकाग्रतेने श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतो तेव्हा त्याला स्वामींच्या अस्तित्वाची प्रचिती येते. हा अनुभव प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारे येऊ शकतो. कोणाला स्वप्नात स्वामींचे दर्शन होतात, तर कोणाला अडचणीतून मार्ग मिळतो, तर कोणाला मनात एक अनोखी शांती मिळते.
तारक मंत्राच्या जपानं नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. हा मंत्र केवळ तुमचं मन शांत करत नाही, तर तुमच्या जीवनातील प्रत्येक संकटांवर मात करण्याची शक्ती देतो. हा मंत्र म्हणजे स्वामींशी थेट संवाद साधण्याचा एक माध्यम आहे. जेव्हा तुम्ही हा मंत्र जपता, तेव्हा तुम्ही स्वामींना मदतीसाठी हाक मारतात आणि स्वामी त्वरित तुमच्या मदतीसाठी धावून येतात, अशी भक्तांचे अनुभव आहेत. तारक मंत्र जप करण्याचे अनेक फायदे आहेत. मानसिक शांती आणि तणावातून कमी होते. नियमित जप केल्याने मन शांत राहते, चिंता कमी होते आणि मानसिक शांती मिळते. तुम्ही देखील नियमित जप करा आणि त्यातून तुम्हाला काय अनुभव मिळतो हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.